आता बातमी आहे प्रयागराजवरून. कुंभमेळ्यासाठी कोट्यावधी भाविक प्रयागराजमध्ये पोहोचलेले आहेत आणि खरं तर सातारा जिल्ह्यातून कराड तालुक्यातून अनेक भाविक या प्रयागराजमध्ये कुंभमेळ्यासाठी गेलेले आहेत. खरं तर थेट आता कराडमधील भाविक विनायक भोसले जे प्रयागरामध्ये राजमध्ये सध्या आहेत, थेट आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अ, विनायकजी, खरं तर प्रयागराजमध्ये तुम्ही पोहोचलेला आहात आणि अध्यात्माचा महत्त्वाचा मेळा या ठिकाणी भरलेला आहे, कोट्यावधी भाविक आहेत. अ, काय सांगाल, कसा अनुभव आहे?
सध्या मी इथं जे आलेलो आहे या ठिकाणी मला भरपूर गर्दी बघायला मिळत आहे. म्हणजे जे मी ऐकत होतो की रोज करोडोनो लोक येत आहेत आणि जात आहेत, तर खरोखर म्हणजे लाखात नाही म्हणता येणार तर करोडोतच पब्लिक इथं येतंय हे असं मला दिसतंय इथं या ठिकाणी आल्यानंतर. भोसले साहेब, हिंदू या देशातला किती जागरूक आहे ते इथं आल्यानंतर मला खरोखर समजलं. मी आत्ताच काटेबाबा महाराजांचं दर्शन घेतलं. खरोखर जर आपल्याला काटा लागला तर आपण आई गं म्हणतो आणि आपल्याला चालता येत नाही चार दिवस. अशा एक काटे महाराज म्हणून आहेत. हे काट्याच्या काय म्हणतो आपण त्याला, काट्याचा ढीग असतो, फेस असतो, त्याच्यावरती ते झोपलेले मी पाहिले आणि त्यांना कसलाही त्रास होत नाही. ही खरी हिंदूंची आणि साधूंची ताकद आहे हे मला इथं आल्यानंतर समजलं. ह्या प्रयागराजमध्ये येण्याचं मूळ कारणच असं की हिंदू हिंदू समाज हा अखंडपणे जिवंत राहिला पाहिजे, हिंदूंचं महात्म्य वाढलं पाहिजे, हिंदू जगला पाहिजे, हे खरं तर ह्या मागचा उद्देश असावा असं मला या ठिकाणी दिसतंय आणि त्या उद्देशानंच मी इथं या ठिकाणी आलेलो आहे.
मी ह्या उत्तर प्रदेश यू पी या राज्याचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी एवढी मोठी व्यवस्था केलेली आहे. हे जे त्रिवेणी संगम जो या ठिकाणी ह्या घाटावरती मी आज इथं पोचलेलो आहे, पूर्णपणे इथं वाळू आहे. या वाळूवरती लोखंडी प्लेट टाकून रस्ते रस्ते बनवलेले आहेत. तसेच पिण्याचे पाण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, तसेच टॉयलेट बाथरूमची व्यवस्था प्रचंड प्रमाणात प्रचंड प्रमाणात या ठिकाणी दिसून येत आहे. कसलीही गैरसोय या ठिकाणी मला जाणवत नाही. कितीही भाविक येऊन द्यात, प्रत्येक भाविकाला एक डुबकी मारून स्वतःचा आनंद इथं व्यक्त करता येईल आणि स्वतःची दुःख विसरता येईल, जगाचं दुःख इथं विसरून जाईल, अशी या ठिकाणी व्यवस्था त्या उत्तर प्रदेशमधील मुख्यमंत्री योगीजी यांनी केलेली आहे. मी सातारा जिल्ह्यातील सर्व वासियांना एकच आव्हान करीन की हा जो प्रयागराजला जो कुंभ मेळावा जो इथं होत आहे तो एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर पहिल्यांदा या ठिकाणी होत आहे. तो एकशे चव्वेचाळीस वर्षानंतरच परत हा कुंभमेळा महाकुंभमेळावा होणार आहे. तर मी सातारा जिल्ह्यातील जनतेला एक आव्हान करतो की म्हणजे आपली जी ही पिढी आहे त्या पिढीतला एकही माणूस पुढच्या कुंभमेळ्याला कुंभमेळाव्यासाठी जिवंत नसणार आहे किंवा हयात नसणार आहे. तर ह्या कुंभमेळाव्याचं दर्शन घेण्यासाठी ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी इथं यावं असं मी सग सर्वांना विनंती करेन.
धन्यवाद विनायकजी, आपण आमच्याशी बोललात. खरं तर महत्त्वाचा आध्यात्मिकचा एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर येणारा हा योग आणि हा योग आपण याची द्याही याची डोळा अनुभवत आहात आणि आमच्या समस्त सातारा जिल्हावासियांना, कराडवासियांना नक्कीच विनायकजी आपला अभिमान आहे. खरं तर असंच आध्यात्मिकच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याकडून घडत जावं ही सदिच्छा. धन्यवाद.